श्री स्वामी समर्थ. Shraddhas lifestyleमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर गाईज, आज आले आहे मी माझ्या माहेरी म्हणजेच अकोले. तर इथे अकोले तालुक्यात माझं माहेर आहे कळस. तर मी इथे अकोल्याला आले आहे. तर हे अगदीच खूप जुनं पुरातन असं मंदिर आहे. तर सिद्धेश्वर मंदिर आहे हे. तर याची असं मानतात की हे खोदकामात सापडलेलं मंदिर आहे. तर तुम्ही बघू शकता, खूप खूप म्हणजे खूप जुनं हे मंदिर इथे दिसतंय आणि खूप असं दगडात एकदम छान असं कोरीवकाम या मंदिरात असं केलेलं आहे. तर मी तुम्हाला सगळीकडून हे मंदिर दाखवते. तर खूपच छान असं दगडावर कोरीवकाम खूप सुंदर असं केलेलं आहे आणि याच्या कडेला देखील इथे हनुमानाचं देखील मंदिर आहे. तर श्रावण महिना असल्यामुळे इथे गर्दी चालूच असते आणि ह्या मंदिरासमोरच प्राजक्ताचं झाड देखील आहे आणि दोन्ही कडेला दोन नंदी देखील इथे बाहेरच आहे आणि आतमध्ये देखील नंदी आहे. तर तुम्ही बाहेरून सुद्धा बघू शकता, खूप छान असं हे दगडात केलेलं कोरीवकाम खूप सुंदर असं दिसत आहे. आणि रुद्र देखील खूप छान आणि मनापासून इथे दर्शन घेत आहे. तर त्याला चप्पल वगैरे काढायची देखील सांगायला लागत नाही. तर तो बाहेरच जे खांब आहे, जे कोरीवकाम केलेलं आहे त्याचं दर्शन घेत आहे, कारण की त्याच्यावर देखील इथे देवदेवतांचे कोरीवकाम केलेलं आहे. बघू शकता, खूप सुंदर आणि बारीक असं कोरीवकाम केलेलं आहे आणि खूप सुंदर मंदिर आहे. तर अकोले येथे हे मंदिर आहे. तर गाईज, तुम्ही नक्कीच इथे एक भेट नक्कीच द्या. तर हे सिद्धेश्वर मंदिर म्हणजेच महादेवाचं मंदिर आहे. तर इथे आतमध्ये महादेवाची पिंड देखील दिसतच असेल. तर श्रावण महिना असल्यामुळे इथे अभिषेक वगैरे केलेला दिसतोय, कारण की श्रावण महिना आहे. तर सोमवारी न जाता तर आम्ही इथे रविवारी इथे आलेलो आहे, त्यामुळे फारशी गर्दी देखील नव्हती आणि ते रविवार असल्यामुळे बहुतेक लॉक देखील होतं, त्यामुळे आमचं आतमध्ये काही दर्शन झालेलं नाही. तर आम्ही बाहेरनंच इथे दर्शन घेतलेलं आहे आणि तुम्ही देखील नक्कीच वेळ काढून ह्या मंदिराला तुम्ही दर्शन द्या. तर बघू शकता, खूप सुंदर इथे असं कोरीवकाम तुम्ही बघतही असेल आहे आणि खूप सुंदर आणि खूप पुरातन हे मंदिर आहे. आणि माझा रुद्र देखील इथे खूप मनापासून दर्शन देखील घेत आहे. अकोले तालुक्यात हे मंदिर आहे. तर हे आता संडे असल्यामुळे ते बंदच आहे आणि रुद्र आणि त्याचे मामाचे बाबा हे दोघंच बरोबर इथे दर्शन देखील घेत आहे. आणि त्याला त्याच्या मामाच्या बाबांनी घंटा वाजवला तर त्याचा हात पुरत नाही, तर तो त्याच्या मामाच्या बाबांकडे हट्ट करतो, मलाही घंटा वाजवायचा आहे. तर दोघांनी देखील इथं घंटा वाजवला. आणि शेजारीच एक मंदिर आहे, ते कसलं आहे ते काही मला माहीत नाही, तर मी तिकडे जाऊन देखील ते कसलं मंदिर आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर गाईज, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडल्यास तर नक्कीच तुम्ही लाईक शेअर करा आणि कमेंट देखील करा. तर हे देखील महादेवाचंच मंदिर आहे. श्री स्वामी समर्थ.